बघा, मस्त अशा जिलबी तयार झाल्यात, मस्त अशी कुरकुरीत. चासणीत जरी बुडवल्यानंतर ती मऊ पडत नाही, एक पूर्ण दिवस मस्त अशी कुरकुरीत राहते. त्यासाठी आपल्याला काही टिप्स आणि ट्रिक्स पाहिजे आहेत, तर चला पाहूया. नमस्कार, श्री कुकिंग रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, इथं सकाळचे 9:30 वाजले आहेत, 9:31 झालेत. तर इथे मी जिलबी तयार करण्यासाठी हे पीठ तयार करून घेणार आहे किंवा फर्मेंट करण्यासाठी आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा किलोचं मैद्याचं पॉकेट घेतले, ते आपल्याला मैदा व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. हे अर्धा किलो मैद्यामधून मी एक वाटी असं साईडला करून ठेवणार आहे, कारण आपण हे जे पीठ तयार करून घेणार आहोत, फर्मेंट तयार करून घेणार आहोत, ते जर पातळ झालं तर त्यामध्ये आपल्याला थोडंसं असं मैदा मिक्स करण्यासाठी मी साईडला ठेवलं आहे. तर आता इथे आपल्याला थोडं थोडं पाणी करून हे पीठ व्यवस्थित असं तयार करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे की ज्याने ही आपली जी जिलबी मस्त आतपर्यंत अशी कुरकुरीत होईल आणि आतपर्यंत मस्त असं चासणी व्यवस्थित अशी मुरले जाईल. तर बघा, मी दाखवले त्याप्रमाणे मस्त असं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. एकदम असं पाण्याचा वापर करायचा नाही, तर पीठ एकदम टाकलं तर पातळ होऊ शकतं. तर आता हे चला आपल्याला फर्मेंट करण्यासाठी हे झाकून ठेवायचं आहे. हे जिलबी मी दुपारी करणार आहे. इथं पीठ फर्मेंट झालंय. आता दुपारचे 5:30 वाजलेत. मी जिलबी तयार करण्यासाठी घेतले. जिलबी तयार करण्यापूर्वी इथं आपल्याला चासणी तयार करायची आहे. तर इथे अर्धा किलो मैद्यासाठी अर्धा किलो साखर वापरले आहे आणि अर्धा किलो साखरेसाठी आपल्याला 300 ml पाणी लागतं. आता या चासणीमध्ये किंवा ह्या पाण्यामध्ये मी जे हिरव्या इलायची असतात ते फोडून टाकले आहेत, त्यांनी जिलबीला टेस्ट खूप छान येतो. आणि इथे बघा, आता साखर व्यवस्थित विरघळली गेली. यामध्ये मी विसरले की 3 चमचे लिंबाचा रस टाकून घ्यायचे की ज्यांनी जी जिलबी साखरेचे कण येणार नाहीत. त्यानंतर इथे मी ऑरेंज फूड कलर टाकून घेतलाय. बघा, आता इथे आपल्या जी एक तारीच्या आसपास जी चासणी तयार होते, मी दाखवलंय बघा बोटावर, ते आपली परफेक्ट जिलबीसाठी चासणी आहे. आणि आपल्याला जिलबीसाठी चासणी कोमट पाहिजे, खूप अशी कडक नाही पाहिजे आणि खूप थंड पण नाही पाहिजे. ते बघा, इथे आपले जे पीठ आहे फर्मेंट झाले मस्त. त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकले की आपला हे गोडाचा पदार्थ आहे, त्यामुळे थोडंसं मीठ आवर्जून टाका. आणि यामध्ये मी आता जे आपण साईडला एक वाटी मैदा ठेवला आहे ते व्यवस्थित आपल्याला ते फर्मेंट झालेल्या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. हातानेच व्यवस्थित मिक्स करा की ज्याने पीठ मस्त असं व्यवस्थित तयार होईल.
तर चला, इथे आपले पीठसुद्धा व्यवस्थित असं तयार झाले. तर इथे मी जिलेबी तयार करण्यासाठी किंवा तळण्यासाठी जी आपली पाण्याची बॉटल असते प्लास्टिकची, त्याचा वापर करणार आहे. जे पाण्याची बॉटलचं झाकण आहे त्याला मी जो आपला चाकू असतो त्यांनी गरम करून त्याला होल पाडून घेतले. तर चला, बॉटलमध्ये मी हे जिलबीचं पीठ भरून घेतले. चला, आता तेलसुद्धा मस्त असं गरम झाले. तेल खूप अति कडक करायचं नाही, नाहीतर जिलबी काय होते, पटकन तळल्या जाते आणि नंतर काय होतं, चाचणीमध्ये ती मऊ पडते. तर आपल्याला मीडियम हॉट असं तेल पाहिजे, मध्यम असं गरम तेल पाहिजे आणि मीडियम फ्लेमवर किंवा मध्यम आचेवर आपल्याला ह्या जिलबी व्यवस्थित असं तळून घ्यायचे. तेव्हाच आपल्या जिलबी मस्त असं कुरकुरीत होतात, आतपर्यंत मस्त असं त्यामध्ये चाचणी व्यवस्थित मुरली जाते. तर चला, इथे आपण सर्व पिठाचे जिलबे तयार करून घेऊया. मस्त असं कुरकुरीत जिलब्या तयार होतात. जर तुम्हाला जिलबी तयार करायची असेल सकाळी वगैरे, तर आदल्या दिवशी रात्री हे पीठ तयार करून घ्या. म्हणजे रात्रभर मस्त असं हे पीठ व्यवस्थित असं फर्मेंट होतं आणि जिलबीसुद्धा खूप मस्त असे कुरकुरीत आतपर्यंत मस्त अशी चासणी मुरली जाते. आणि चासणी मुरल्यानंतर मस्त असं 24 तास एक दिवस पूर्ण अशी कुरकुरीत राहते जिलबी, बिलकुल मऊ पडत नाही. तर मी सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्सनुसार तुम्ही कमी साहित्यात झटपट अशी तयार होणारे ही जिलबी जरूर ट्राय करा. तर इथे माझ्या अर्धा किलो मैद्याच्या जवळपास 2 किलो अशी जिलबी तयार झाली आहे. तर चला, आपण जिलबी सर्व तयार करून घेऊया. आणि जिलबीसाठी जी तळलेल्या जिलबीसाठी आपल्याला जी चासणी असते ती खूप कडक अशी कडकडीत गरम नाही पाहिजे. आपल्या इथे मी सर्व जिलबे तयार करून घेतले सर्व पिठाच्या. तर मस्त असे जिलबे तयार झाले. त्याचा आवाज ऐका. तर मस्त असं आतपर्यंत चासणी गेली तर मस्त आणि अशी बिलकुल मऊ पडली नाही, मस्त अशी कुरकुरीत राहते. तुम्ही अशा प्रकारे जरूर ट्राय करा. Thank you, bye bye.